आज आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने महाराष्ट्रातील शेतकऱ्याच्या व्यथा शासनाला सांगावं म्हणून आम्ही या ठिकाणी आज हातामध्ये सापते घेऊन प्रत्यात्मक सापती सत्याग्रह आम्ही करत आहोत. ही सापती जुवाला लावली जाते, बैल इतर तर पळू नये म्हणून सापती जुवाला लावली जाते. आता शेतकरी सापती सरकारला लावणार आहेत, सरकार इकडे तिकडे पळू नये, शेतकऱ्याचे मतं घ्यायचे आणि पळ काढायचे जमणार नाही म्हणून आज या ठिकाणी आम्ही आज सापती सत्याग्रह करत आहोत. आमची मागणी आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्याला हेक्टर 1 लाख रुपयाचा मदत करा, पूरग्रस्त शेतकऱ्यांना वेगळी मदत आणि खरीप शेतकऱ्याला वेगळी मदत, अशी मदत शेतकऱ्यांनी करावी. पीक विमाच्या अटी शर्ती हे सर्व बाजूला ठेवून तात्काळ शेतकऱ्याला 100% पीक विमा मिळाला पाहिजे. आज राज्यामध्ये प्रत्येक दिवशी आत्महत्या होत आहेत, म्हणून आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या कुटुंबाला प्रत्येकी 10 लाखाची मदत शासनाने करावी, ही रास्त मागणी आमची आहे. आज संपूर्ण ठिकाणी शेतकरी आज नांगावला आहे, नगावला आहे, म्हणून शेतकऱ्याच्या व्यथा शासनाने मानून घ्याव्यात आणि शेतकऱ्याला दीपावलीच्या आत तुम्ही अनुदान देतो असं म्हटलं होतं, मात्र तुमच्या मर्जीप्रमाणे देखील शेतकऱ्याला आजपर्यंत अनुदान दिलं नाही. तुम्ही शेतकऱ्याला खोटं बोलू नका. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, त्याच्यावर अन्याय करण्याचं काम शासनाने करू नये म्हणून आम्ही आज हातामध्ये सापती सत्याग्रह करत आहोत. यावरील न्याय नाही मिळाल्यास बहुजन विकास अभियान प्रचंड असे आंदोलन करून सरकारला कायदा हातात न घेता न्याय मागणार आहे मी सांगू इच्छितो. जय हिंद, जय जवान, जय किसान.